शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकर, मलकापूरला पस्तीस एकर. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे श्री सुधीर फुलारी सर बार्शीसाठी सरांनी आता कोनोकार्पस, मलेशियन ग्रीन डॉर्फ, त्याचबरोबर इतरही फळझाडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये श्री अण्णासाहेब अण्णासाहेब भोसकर वैरागचे शेतकरी आहेत. इल्लू म्हणून गाव आहे वैरागजवळ, तर सरांनी पण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे. ही अशी क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड बुटकी जात आहे. लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. तर शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन केरळमधली बुटकी लोटन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा व्हिडिओ जो पाहतोय आपण, तर शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात. सरासरी एका नारळामध्ये आपल्याला चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, आणि ज्या नारळाचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत असणारी ही बुटकी लोटन जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड केरळमधली मलेशियन ग्रीन डॉर्फ स्वतः बनवलेले रोप आहे, स्वतःचे मदर प्लांट आहेत. महाराष्ट्रात आपल्या सातशे बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधू, हे जे रोप आहे हे रोप आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपयाला दर आहे. क्वांटिटी असेल तर तीनशे पंच्याहत्तरनं पोच होते. अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता नारळ शेती ही शारपड खारपड दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे आणि एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन जसा बुंदा वाढेल तसं उत्पादनाचं गणितही वाढत असतं. आणि वीस बाय पंधरावरती लागवड केली झिगझॅग पद्धतीनं एकशे साठ रोपं लागतील आपल्याला. सरासरी रोप लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रात जे आपल्या सातशे बागा लागलेले आहेत त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ कुरुल कामतीमधील श्री विष्णुपंत माळी काका असतील, त्याचबरोबर परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका कनेरवाडीमध्ये नारळ लागलेली बाग आहे आपली. त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे कामती पोलीस स्टेशनला रिटायर अधिकारी आहेत, त्यांची पण आपल्याला बाग पाहता येतील.
Incoming call from my love identified by Truecaller.
त्याचबरोबर आपली जी बाग आहे ती सलगरमध्ये कारखान्याजवळ सलगर ए पी I Bansode साहेब मंगळवेढ्याचं लोकेशन आहे. सातशे नारळ दिलेले आहे, तिथंही उत्पादन चालू झालेलं आहे. अ इथली घ्या, इथली ते ठेवा, ते माधुरी मॅडम ठेवा, ते खाली खाली ठेवा. इथली इथली घ्या, यातली बघू शकताय. रोपं भरताना स्वतः मी असल्यामुळं स्वतः असल्यामुळं जी रोपं योग्य सिलेक्शन करून आपल्याला दिली जातात, असं खात्रीशीर रोपं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण ही बुटकी जात आहे शेतकरी बंधू. ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड जात असल्यामुळं ठेंगणी, खुज्जी, बुटकी म्हणतो आपण याला. आणि ह्या नारळामध्ये पाण्याचं प्रमाण चारशे ते साडेचारशे मिली आहे. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. आता नारळ लागलेल्या बागा सोलापूर, बीडमधल्या बघितल्या. आता आपण इस्लामपूरमधील साखराई गावामध्ये श्री पांडुरंग निकम साहेब असतील, त्याचबरोबर जालना परतूरमधील बाणाजीवाडीमधील बाण पाटील असतील, कळवणमधील श्री महेंद्र ठाकरे साहेब असतील, वाईमधील सुकुंडे काका असतील, पुणे जिल्ह्यामधील कोयाळीमधील श्री क्षीरसागर साहेब असतील, भिगवणमधील खडकी रावणगावमधील श्री संकल्प क्षीरसागर साहेब असतील. अशा प्रकारचं शेतकरी बंधूंनी नारळ शेती चालू लावलेली आहे आणि उत्पादन चालू झालेलं आहे. ज्या शेतकरी बंधूंना माझ्या चॅनलवरती कमेंट करतात की नारळ लागलेल्या बागा आहेत, मी जी नावं घेतोय त्या प्रत्यक्षात जाऊन बागा बघू शकतोय आपण. एवढं खात्रीशीर रोप नागजमध्ये निमजमधील श्री पोलीस पाटील धनाजी पाटील म्हणून आहे, त्यांचीही बाग बघू शकतोय आपण. शेतकरी बंधू डफळापूरमध्ये बाज डफळापूर जत रोडवरचं गाव आहे, श्री शिंदेसाहेब ए पी आहेत, जे कोल्हापूरला राजवाडा पोलीस स्टेशनला होते, बदली होऊन सोलापूर शहरला गेलेले आहेत. त्यांचीही बाग पाहता येईल आपल्याला. सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा आपल्या बागा लागलेल्या आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. नारळ पाण्याचं कुठलाही भाग वाया जात नाही. जर आपण खोबऱ्यासाठी ठेवला तर खोबरं प्लस आपल्याला नारळापासून झावळ्यापासून आपण कोकोपीट बनवू शकतोय. तसेच सुकं खोबरं जरी विकलं तरी शेतकरी बंधूंना बाजारमध्ये चांगली किंमत येणारं आणि एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी ही नारळ शेती आहे. ज्या शेतकरी बंधूंना नारळ बागा बघायच्या आहेत तिने दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. सरासरी उत्पादनाचा बेस आहे साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. शेतकऱ्याच्या भाषेमध्ये बारा महिन्यामध्ये आपण सरासरी तीनशे नारळ आणि आज पस्तीस रुपये दर आहे, तीस रुपयेनं येणाऱ्या तीन वर्षाचा विचार करून आपण दर न वाढता तीस रुपये जरी गणित पकडलं तर आठ ते नऊ हजार रुपये हे शेतकऱ्याच्या भाषेत होतात. आंतरपिकं घेता येतात. नारळ शेती म्हणजे आयुष्यभर आपल्याला आंतरपिकं घेता येतील. सरासरी एकरामध्ये एकशे साठ रुपये बसतात. आठ नऊ हजार रुपये एका झाडापासून उत्पादन वार्षिक काढलं तरी आपल्याला सरासरी नऊ दहा लाख रुपये कमीत कमी शेतकऱ्याच्या भाषेमध्ये उत्पादनाचा बेस आहे. आणि ह्याचं लाईव्ह उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रात माझ्या लागलेल्या बागा पाहता येतील. त्यासाठी शेतकरी बंधू चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन अपडेट व्हिडिओ पाहता येतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, अनुदानला बिल, त्याचबरोबर अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल असणारी कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी. अशा प्रकारची ही पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी सर्वात मोठी जुनी नर्सरी. तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.